नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyas vardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आज 11 जुलै, 11 जुलैचे महत्त्वाचे 20 प्रश्न जे IMP current affair आपण 2025 पाहतोय. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचे सर्व घटक. ठीक आहे, आजचा दिवस आहे जागतिक लोकसंख्या दिन, वर्ल्ड पॉप्युलेशन दिन. 11 जुलै हा दिवस आपण जागतिक पॉप्युलेशन दिन किंवा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, कालचा प्रश्न होता, आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धा 25 मध्ये पदतालिकेत भारत कितव्या क्रमांकावर होता? तर भारत दुसऱ्या स्थानावर आहे आणि पहिल्या स्थानावर चीन आहे, दुसऱ्या स्थानावर भारत आपला इंडिया आहे. ठीक आहे, ओके, चला पुढे जाऊया. आपण आजचा पहिला प्रश्न पाहूया की नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की टू the city हा सन्मान कोणत्या देशाच्या राजधानीत प्रदान करण्यात आलेला आहे? ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया. PM Narendra Modi अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स येथे की टू the city ह्या विशेष सन्मानाने गौरवण्यात आले. हा सन्मान भारत आणि अर्जेंटिना यांच्यातील घनिष्ठ मैत्री आणि विश्वास सहकार्याचे प्रतीक आहे. की टू the city हा मानद सन्मान उपाधी आहे जी सामान्यतः शहरातील उच्च सन्मान म्हणून मानली जाते. यापूर्वी हा सन्मान अनेक जागतिक नेत्यांना दिला गेला आहे. अर्जेंटिनाचे महत्वाची माहिती, राजधानी ब्युनस आयर्स, अर्जेंटिना पैसो, राष्ट्राध्यक्ष जेवियर मिली आणि भाषा स्पॅनिश. खंड दक्षिण अमेरिकेत फुटबॉलमध्ये लिओन मेस्सी याच देशाचा आहे आणि टँगो नृत्य आणि अँडीज पर्वतरांग याच देशात आहे. तर उत्तर काय मित्र हो, लक्षात ठेवा, अर्जेंटिना ब्युनस आयर्स या शहरामध्ये की टू the city हा सन्मान मिळालेला आहे नरेंद्रजी मोदी यांना. दुसरा प्रश्न, मध्य प्रदेश सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत अशा गावांना स्वावलंबी ग्राम म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे जिथे किमान 2000 लोकसंख्या आणि 500 गुरेढोरे आहेत? असा कोणती योजना सुरू केली आहे ग्रामीण भागात? डिटेल पाहूया. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना संपूर्ण माहिती. सुरुवात मध्य प्रदेश शासनाने. उद्दिष्ट राज्यातील निवडक गावांना स्वावलंबी आणि आदर्श ग्राम बनवणे. गाव निवडण्याचे निकष किमान लोकसंख्या 500 आणि गुरेढोरे किमान लोकसंख्या 2000 आणि किमान गुरेढोरे 500 असावे. अशा पात्र गावांना मुख्यमंत्री वृंदावन ग्राम म्हणून विकसित केले जाईल. घोषणा उद्दिष्ट पशुधन आधारित अर्थव्यवस्थेचा विकास, रोजगार निर्मिती, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन, स्वच्छता आणि पाण्याचे योग्य व्यवस्थापन, हरित ऊर्जा यासारखे घटक वापरून संपूर्ण ग्रामविकास करणे. हे गाव इतर गावांसाठी रोल मॉडेल ठरतील, कारण की बेस्ट काम त्यांनी करणारे असं सांगितलं गेलंय आणि त्यानुसारच जबरदस्त काम करावं असं प्रत्येकांचा विचार आहे. ठीक आहे, आपण याचं उत्तर पाहूया. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजनेअंतर्गत आहे प्रत्येक गावाचा विकास करणं, स्वावलंबी गाव बनवणं हा त्यांचा उद्देश आहे.
ठीक आहे. तिसरा प्रश्न, महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 विकेट्स घेणारी दुसरी भारतीय महिला गोलंदाज कोण ठरली आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर ठरल्या राधा यादव ठरलेल्या आहे. ठीक आहे, उत्तर काय? राधा यादव. आपण डिटेल पाहूया. महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतीय विक्रम माहिती. दीप्ती शर्मा महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 विकेट्स घेणारी पहिली भारतीय गोलंदाज बनली. कोण? दीप्ती शर्मा. आणि 2 नंबरला कोण आहे आता सध्या मित्र हो? तर राधा यादव, लक्षात ठेवा. पुढे, ती एक अष्टपैलू खेळाडू असून डावखुरी फिरकी गोलंदाज आहे. त्याच्यानंतर राधा यादव 100 विकेट्स घेणारी दुसरी भारतीय महिला गोलंदाज बनली आहे. तिने पराक्रम इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात कर्णधार टॅमी है ना बाद करून साध्य केला. महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी ऑस्ट्रेलियाची माजी वेगवान गोलंदाज मेगन शट हिच्या नावावर आहे. तिने 151 विकेट घेतले, लक्षात ठेवा. आपण डिटेल पाहूया. मेगन शट ऑस्ट्रेलिया 151, अन्या शबसोले इंग्लंड, दीप्ती शर्मा भारत 100 प्लस, राधा यादव भारत 100 प्लस. एक नंबरला मेगन शट आहे, लक्षात ठेवा. 151 विकेट घेतलेत महिला T20 क्रिकेटमध्ये. ओके, चल चौथा प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत द्विपक्षीय व्यापार 20 अब्ज डॉलर पर्यंत वाढवण्याचे ठरवले आहे? ठीक आहे, किती अब्ज मित्रांनो? 20 अब्ज, लक्षात ठेवा. असा एक प्रश्न विचारला आपल्याला, तो सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया याच्याबद्दल की 9 जुलै 25 रोजी ब्राझीलच्या राजकीय भेटीदरम्यान PM Narendra Modi यांनी 30 पर्यंत भारत ब्राझील द्विपक्षीय व्यापार 20 अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे धाडसी ध्येय ठेवले आहे. उद्दिष्ट शेती आणि अन्न प्रक्रिया, कृषी तंत्रज्ञान आणि मूल्यवर्धित अन्न निर्यात, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, अवकाश तंत्रज्ञान आणि संशोधन सहकार्य. ठीक आहे, तर कोणत्या देशासोबत केलंय? ब्राझील देशासोबत केलेलं आहे, लक्षात ठेवा. कोणासोबत? ब्राझील. पुढे नेक्स्ट पाचवा प्रश्न, BSE Bombay stock exchange या संस्थेचे 25 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली आहेत? ठीक आहे, BSE या संस्थेचे किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 9 जुलै 1875 ला स्थापना झाली. संस्थापक प्रेमचंद्र रायचंद. BSE आणि MD चे CEO सध्या सुंदररामन राजामूर्ती आहे. याचा मोटो काय? The power of व्हायब्रन्सी, लक्षात ठेवा. आशिया खंडातील सर्वात जुन्या शेअर बाजार म्हणून मानला जातो BSE ला आणि आज तो बरोबर 150 वर्ष 9 जुलै रोजी पूर्ण करत आहे. सहावा प्रश्न, जगातील सर्वाधिक तेलसाठा असलेला देश कोणता आहे? तर तो व्हेनेझुएला आहे असं मानलं जातं, लक्षात ठेवा. देशाचे नाव व्हेनेझुएला, स्थान दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. एकूण सिद्ध तेलसाठा सुमारे 300 अब्ज बॅरलपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, प्रमुख क्षेत्र ओरोनोको बेल्ट येथे सर्वाधिक तेलसाठा आहे आणि हा ओपेकचा सदस्य देश आहे. कोण? व्हेनेझुएला, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, नीती आयोगाच्या SDG sustainable development goals निर्देशांक 23-24 मध्ये कोणत्या राज्याने जिंकला? तर केरळ राज्य हा सर्वोच्च क्रमांकावरती असलेला राज्य आहे, लक्षात ठेवा, केरळ राज्याने जिंकलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. आठवा प्रश्न पाहतोय, सर्वाधिक क्षमा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर हे 7 जुलै रोजी साजरा केला जातो. नववा प्रश्न, 2025 मध्ये सर्वात लहान दिवस कोणता दिवस नोंदवला गेला आहे? 9 जुलै 25 रोजी पृथ्वीचा सर्वात लहान दिवस नोंदवला गेला, कारण त्या दिवशी पृथ्वीची फिरण्याची गती थोडीशी वाढली होती आणि यामागे पृथ्वीच्या आतील गाभ्यातील हालचाली, हवामान बदल, हिमनद्या वितळणे, चंद्राचे गुरुत्व प्रभाव कारणीभूत होते, त्यामुळे दिवस सूक्ष्म वेळाने कमी झाला. तर दिवस कोणता होता? 9 जुलै होता, लक्षात ठेवा. ओके, दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशातून मायक्रोसॉफ्टने 25 वर्षांनंतर आपला व्यवसाय अधिकृतपणे बंद केल्याची घोषणा केली आहे? तर आपण थोडं डिटेल पाहूया याच्याबद्दल. मायक्रोसॉफ्ट IT क्षेत्रातील जागतिक दिग्गज कंपनीने पाकिस्तानमधील आपला व्यवसाय अधिकृतपणे बंद केल्याची घोषणा केली आहे. मार्च 2000 मध्ये पाकिस्तानमध्ये आपले संचालन सुरू केले होते. गेल्या 25 वर्षापासून मायक्रोसॉफ्टने पाकिस्तानमध्ये संगणक शिक्षण असेल, सॉफ्टवेअर असेल, सोल्युशन असेल, तंत्रज्ञान क्षेत्र विकास असेल, डिजिटलायझेशन असेल, यामध्ये सक्रिय योगदान दिले. सध्याची आर्थिक अराजकता, अस्थिर राजकीय परिस्थिती, विदेशी गुंतवणुकीवरील परिणाम आणि स्थानिक ऑपरेशनसाठी असलेली असुरक्षितता यामुळे मायक्रोसॉफ्टने हा निर्णय घेतला. ही गोष्ट पाकिस्तानसाठी तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रात मोठी मागासलेपणाची गोष्ट मानली जात आहे. तर कोणता देश आहे? पाकिस्तान, लक्षात ठेवा. ओके, 11वा प्रश्न, अलीकडे भारत सरकारने प्रमुख महामार्गावरील टोल कर किती टक्क्यांनी कमी केला आहे? तर लक्षात ठेवा, इथे ऑप्शन जरा राहिलेला आहे मित्र हो, तर मी 3 नंबर ऑप्शन घेतो. तर 50% टोल वसुली माफी दिली आहे. किती? 50% लक्षात असावं, म्हणजे 50% पूर्णपणे कमी करून दिलेला आहे. पुढे, ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 25 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे लँडो नॅरिस यांनी जिंकलेले आहे. पुढे 13वा प्रश्न, जागतिक बँकेने जगातील सर्वात समान देशांमध्ये भारताला कोणता क्रमांक दिलेला आहे? लक्षात ठेवा, भारताला चौथा क्रमांक दिलेला आहे. पुढे 14वा, कोणत्या राज्यामध्ये सर्व सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी विद्यमान 35% कोट्यासाठी अनिवार्य अधिवासाला मंजुरी दिली आहे? तर ते बिहार राज्याने मंजुरी दिलेली आहे. 15वा प्रश्न, भारतीय तटरक्षक दल जपानी तटरक्षक दल यांच्यात समुद्र किनाऱ्यावर संयुक्त सराव सुरू करण्यात आला आहे. तर तो कोठे सुरू करण्यात आला असा आपला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे चेन्नई. पुढे 16वा, खालील कोणत्या राज्यात गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू करण्यात आली आहे? तर मध्य प्रदेश राज्याने सुरू करण्यात आलेली आहे. 25चा विश्व बॉक्सिंग कप कुठे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारताने 11 पदकं जिंकली होती? वा, तर लक्षात ठेवा कुठे आयोजित करण्यात आला होता, म्हणजे भारताने किती पदकं जिंकली मित्रांनो? 11. तर अस्ताना कझाकिस्तानमध्ये ते विश्व बॉक्सिंग कप ठेवला होता. 18वा, सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यार्थी मित्र किट्स योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यात सुरू करण्यात आली आहे. 19वा, डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आले? तर इस्रायल अरब शांतता करारासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि 20वा प्रश्न, जुलै 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली आहे? मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू करणारे राज्य जर पाहायला गेलं तर कोणते राज्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात असावा, तर उत्तर आहे पंजाब राज्याने सुरू केलं आहे. आणि आजचा प्रश्न, देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले आहे? बघा, राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले? ऑप्शन देतोय गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा, जेणेकरून आपल्या स्वतःचा कॉन्फिडन्स वाढेल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्र हो. धन्यवाद, thank you.